Sugran katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी पालकाची गरगटा भाजी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने अगदी झटकेपट होणारी आणि तेवढीच चवीलाही लागणारी अशी मस्त पालकाची भाजी आपण करणार आहोत. तर इथे मी पालक स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. तो आता आपण बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तिथे पाहू शकता पालक मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतला आहे. तो आता आपण एका कढईमध्ये ठेवून एक ग्लास पाणी घालून छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरला सर्व घालून शिजवला तरी चालतो. आणि इथे मी हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे वेगळे शिजवत आहे. इथे पाहू शकता पालक ही आपला शिजत आला आहे. तर आपण 5-6 हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घेऊन ते छान असं बारीक वाटण करून घेऊयात. तोपर्यंत आपला पालक इथं छान शिजलेला आहे. तुम्हाला हवा असेल असा जाडसर पालक तर तुम्ही ह्या पद्धतीने तो घोटूनही घेऊ शकता, पण मला त्याची फाईन पेस्ट आवडते, त्याच्यामुळे मी ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. या दोन्ही पद्धतीपैकी तुम्ही कुठलीही पद्धत करून असा पालक बनवू शकता. आता हे छान असं वाटण आपण मिक्सरला करून घेऊयात. ह्यात मी 1 चमचा बेसन पीठ टाकत आहे, म्हणजे भाजी आपली छान अशी मिळून येते. आता हे आपण छान असं मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता इथे आपली पेस्ट तयार करून झाली. आपण फोडणी करून घेऊया भाजीला. तर इथे मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी. छान अशी तडतडून दिली की आपण जी लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली ती आपण घालून घेऊयात. तिखट आपल्या चवीनुसार आपण जेवढं हवं तसं करून घ्यायचं, पण पालकाच्या भाजीला भाजी थोडीशी चणचणीतच छान लागते. आता हे छान असं आपण तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये जो आपण पालक वाटून घेतला आहे मिक्सरला तो घालून घेऊयात आणि छान असं ते मिक्स करून घेऊयात. हे पहा, छान असा कलर आला आहे आपल्या पालकाला. खूप सोपी भाजी आहे. तुम्ही हे सर्व डाळ, शेंगदाणे, पालक कुकरलाही लावू शकता, पण तेव्हा पालकाचा कलर चेंज होतो आणि भाजी आपली वेगळ्याच कलरची दिसते. त्यामुळे मी असा वेगळा पालक शिजवून घेते, त्यामुळे कलर असा छान दिसतो पालकाला हिरवागार. हे पाहू शकता मस्त असा पालकाला आपल्या कलर आला. आपण त्यात थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि जे शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ आपण शिजवून घेतली होती तीही घालून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊ. अख्खे शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ खायला खूप छान लागते ह्या भाजीमध्ये. ही भाजी शक्यतो भाताबरोबर अशी मस्त लागते. चवीनुसार मीठ आणि छान आता अशी उकळी फुटून द्यायची आहे, म्हणजे आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. खूप सोप्या पद्धतीने होती ही हटून भाजी, खायलाही तेवढीच टेस्टी लागते.
पाहू शकता मस्त अशी आपली भाजी तयार आहे. आता छान अशी तिला उकळी फुटून देऊयात आपण. हे पहा, ही तुम्ही जास्त पातळही करू शकता. मी थोडीशी घट्टच ठेवलेली आहे, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. इथे छान अशी आपली भाजी तयार आहे. आता पाहू शकता मस्त अशी वाफ निघालेली आहे, भाजी आपली उकळलेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता पावसाळ्याच्या दिवसात भाज्या खूप मिळतात हिरव्यागार, तर अशा पद्धतीने पालकाची भाजी नक्की करून पहा. आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर ही खूप छान लागते, अगदीच चपातीबरोबरही तेवढीच छान लागते. पाहू शकता मस्त अशी आपली भाजी दिसत आहे. तर धन्यवाद.